फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. ऐन श्रावण सोमवार व कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोपरगाव शहरालगत असलेल्या समृद्धी महामार्गावर पहाटेच्या सुमारास 4000 किलो गोमांस वाहतूक करणाऱ्या आयशरवर कोपरगाव शहर पोलिसांनी बजरंग दल हिंदुत्ववादी संघटना गोरक्षकांच्या मदतीनं बेधडक कारवाई करत जवळपास 9 लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सदर कारवाईनं सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी 2 जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरालगत समृद्धी महामार्गावरून संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगरकडे एक आयशर गोमांस भरून घेऊन जात असल्याची खात्रीलायक माहिती शहर police head constable BS Korekar यांना मिळाली असता सदर बाब त्यांनी मोबाईल फोनद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 4:15च्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar Jadhav, police constable Balu Dhongade यांनी जेऊर कुंभारी समृद्धी टोल नाक्यावर सापळा रचत आयशर क्रमांक MH 17 BY 0489ला ताब्यात घेऊन चालकास विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शहर पोलिसांनी तेथे उपस्थिती असलेल्या बजरंग दल व गोरक्षकांच्या मदतीने आयशरची तपासणी केली असता आयशरमध्ये जवळपास 4000 किलो गोमांस आढळून आले. शहर पोलिसांनी गोमांस भरलेल्या आयशरसह 2 जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांनी सदर मांसचे नमुने तपासणीसाठी नेले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळू धोंगडे यांच्या फिर्यादीवरून जाकीर खान नसीर खान पठाण वय 49 वर्षे, राहणार देवी गल्ली, मोगलपुरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, फारुख कासम शेख वय 59 वर्षे, राहणार कुर्ला वेस्ट मुंबई, हल्ली राहणार जमजम कॉलनी संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या विरोधात शहर पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 366/2024 महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1985चं कलम 5 क 9 11, भारतीय न्यायसंहिता 223, 281, 273, 3 5 साथ रोग अधिनियम 1897चं कलम 2 3 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करीत आहेत.
हैदराबादला किती वाजता भरलीत गाडी?
गाडी
कमीत कमी किती बजे होंगे?
1 बजे.
1 वाजता गाडी भरली होती. आणि तिकडे कोणाकडे खाली होती?
कंपनी से आला ना कंपनी.
हा का?
कोणती कंपनी?
गाडी कोणाच्या नावावर आहे?
गाडी आता नवीन नावाच्या नावावर आहे, पण त्याने त्याला दिलेली आहे फारुख शेखला.
हां.
तिला भाड्यावर त्यांनी दिली.
माल कोणाच्या नावावर चालला?
ते फार.
फारुख शेखच्या नावावर जातो.
हं? माल किती टन आहे आता?
मग 5-6 टन असेल त्याच्यात, बरोबर राहतं ना.
हा का?
दरम्यान विश्व hindu परिषद बजरंग दलाच्या वतीने सदर गोष्टींचा निषेध व्यक्त करण्यात आला असून सदर टेम्पोमध्ये 10 ते 12 हजार किलो गोमांस असून त्याचं वजन व्हावे. सदर गोमांस कुठून आले व कुठे चालले होते, याची एवढी मोठी कटिंग कोठे झाली व त्याचा मालक कोण आहे, त्याची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शहर पोलिसांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आलेली आहे.
नाही नाही, मी.
आज कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये samrudhi mahamarg आच्या टोल नाक्यावर आज hindu समाजाचा पवित्र असा चौथा सोमवार, श्रावणी सोमवार, त्याच्यानंतर गोकुळाष्टमीचा दिवस, ह्या दिवशी एक निंदनीय घटना म्हणजे एक आयशर गोमासाचा पकडण्यात आला आहे आणि ही खूप निंदनीय गोष्ट आहे. विश्व hindu परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट पोलीस स्टेशनच्या माहिती देऊन आणि पोलीस स्टेशनने त्यावर कारवाई केलेली आहे. पण ही कारवाई होती आहे, कंटिन्यू कार्य होते आहे, सर्व होतं आहे, परंतु आमची मागणी अशी आहे की हे कधी थांबणार? hindu समाज संतापलेला आहे. ही घटना वारंवार हिंदूंच्या सणाच्या दिवशीच घडते. एक आम्हाला एक मागणी आहे आमची प्रशासनाला की ही कायमची गोष्ट बंद व्हावी, नाहीतर बजरंग दल एक मोठं आंदोलन लवकरच छेडेल याच्यावर. आणि तसं पोलीस स्टेशनने गुन्हा नोंद करून घेतलेला आहे. आपली जी मागणी होती ती मागणी पण त्यांनी केलेली आहे. सदर टेम्पोचं वजन वगैरे करून त्याची सर्व नोंद घेणार आहेत. त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. परंतु प्रशासनाला एक मागणी असेल की इथून पुढे ह्या घटना वारंवार घडू नये म्हणून तुम्ही सतर्क व्हावे, नाहीतर hindu समाज रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. सदर माल हा पोलीस स्टेशनने 4000 किलो दाखवला आहे, परंतु तो आमच्या माहितीनुसार 10 ते 12 हजार किलो आहे आणि हा सदर माल संगमनेरहून आला अशी प्राथमिक माहिती आहे. परंतु इतका मोठा माल कटिंग कुठं झाला आणि तो कुठं चालला, त्याचा मालक कोण, याची सर्व चौकशी पोलीस स्टेशननी करूनच त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा ही एक आमची मागणी आहे. तसं आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन पण दिलं आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.